नमस्कार. वॉटर कन्झर्वेशन ऑफिसर याच्यासाठीची ही एक नवीन रिक्रुटमेंट आलेली आहे. ही रिक्रुटमेंट जवळपास सहाशे सत्तर जागांसाठी आहे आणि हिची जी last date आहे ती आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस. आज जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर हा माझा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकसष्ट शून्य दोनशे ऐंशी करण्याचं काम आहे. पटकन एक स्क्रीनशॉट घ्या, मला व्हॉट्सअपवरती तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा या दोन गोष्टी पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ऍड करेन. ही फॅसिलिटी ऍब्सोल्युटली फ्री आहे, तिचा फायदा घ्या, जेणेकरून हे सर्वच्या सर्व नोटिफिकेशन या सोबत सोबत आपले जे सत्र आहेत, जे फ्री क्लासेस आहेत ते तुम्हाला भेटू शकतील. चला आता ही ऍड आपण समजून घेऊया. I already told you की ही जी ऍड आहे तिची last date दहा जानेवारी पर्यंत आहे. या ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. सर्वात महत्वाचं, यात फक्त आणि फक्त एकच जागा आहे. डेट हिची एकवीस तारखेपासून सुरू झालेली आहे. S W C D dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला ही ऍड उपलब्ध आहे, तिथून तुम्ही याचे फॉर्म जे आहेत ते भरू शकता आहात. एकच पद आहे, जलसंधारण अधिकारी स्थापत्य म्हणजे सिव्हिल, त्याच्यासाठीची ही जागा आहे. आणि सातव्या वेतन आयोगानुसार तुम्ही त्याची सॅलरी बघा, जवळपास एक्केचाळीस हजार आठशे पासून ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत ती सॅलरी जातीये. सहाशे सत्तर जागांची ही ऍड आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता त्यात की अनुसूचित जाती, जमाती आणि या सर्व प्रवर्गांसाठीच्या या सगळ्याच्या सगळ्या जागा आहेत. ठीक आहे, आता यासाठी दिव्यांगांच्या जागा सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आरक्षणाची पदांची आरक्षित जागा कशा कशा आहेत त्या सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केलेल्या आहेत. सो जे सर्व ऍड साठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या इथे कॉमन आहेत. ओबीसी असाल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहेत ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर खेळाडू आरक्षण, तुम्हाला तुमचं सर्टिफिकेशन जे आहे ते इथे सादर करणं गरजेचं आहे. महिला आरक्षणासाठीच्या ज्या तरतुदी आहेत त्या आहेत, अनाथ आरक्षणाच्या ज्या तरतुदी आहेत त्या आहेत. भारतीय नागरिकत्व तुमच्याकडे असलं पाहिजे. वय एकोणावीस ते अडोतीस पर्यंत हे ओपन कॅटेगरीसाठी, आणि मग रिझर्वेशन असेल तर मग पुढे फॉर्टी थ्री पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. दिव्यांग पंचेचाळीस, खेळाडू असाल तर त्रेचाळीस, त्यानंतर अनाथ उमेदवारांसाठी त्रेचाळीस पर्यंत. सो आता जलसंधारण अधिकारी गट ब याच्यासाठी शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय, तर त्याच्याकडे डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा मग डिग्री सिव्हिल इंजिनिअरिंगच्या त्या व्यक्तीची जे ती झाली पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट आता यानंतर पुढे त्या लोकांनी इथे सर्व पदांसाठी मराठी इंग्लिश माध्यमातून संगणक प्रणालीद्वारा ऑनलाईन परीक्षा होणार आहे हे त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. सीबीटी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही असणार आहे आणि त्याच्यात किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं त्या व्यक्तीला गरजेचे आहे. यांनी आधीच सांगून ठेवलेलं आहे की आम्ही याच्यात निगेटिव्ह मार्किंग जी आहे ती घेणार आहोत पंचवीस टक्के, that is one fourth. जर तुमचे चार क्वेश्चन चुकले तर तुमचा एक बरोबर मार्क जो आहे तो कापला जाणार. ठीक आहे, नेक्स्ट. तर अजून महत्वाचं ते म्हणजे की आयोगानं जसा नियम आता केलेला आहे की गट अ ला फक्त आपल्याकडे इंटरव्ह्यूज आहेत, गट ब नंतर आपल्याकडे इंटरव्ह्यूज नाही आहेत. ते पण इथे सांगितलेले त्यांनी की इंटरव्ह्यू जे आहेत ते नसणार आहेत. तर निवड यादी ती ह्या या संकेतस्थळावरती ती लोक देणार आहेत. कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत, त्याच्यानंतर त्याची चाळणी जी आहे ती ती लोक करणार आहेत. अशा प्रकारची एक्झामिनेशन असणार आहे. मराठी दहा प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला वीस गुण. इंग्रजी दहा मार्क, माफ करा दहा प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला वीस. सामान्य ज्ञान दहा प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला वीस. बुद्धिमापन चाचणी दहा प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला वीस. तांत्रिक टेक्निकल जो आहे तो तुम्हाला इथे विचारला जाणार आहे आणि टेक्निकलचे सर्व प्रश्न इंग्रजी मधनं असणार आहेत हे त्यांनी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. सो असं शंभर प्रश्न असणार आहेत, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला, असे दोनशे गुण त्याच्यामध्ये असणार आहेत आणि दोन तास जे आहेत ते तुम्हाला या परीक्षेसाठी दिले जाणार आहेत. सो जर तुमचं सिव्हिल झालेलं असेल किंवा तुमच्या ओळखीत कोणाचं जर सिव्हिल झालेलं असेल तर त्यांना ही एक्झामिनेशन बेस्ट असणार आहे. फॉर्म नक्की भरा. नॉर्मलायझेशनची प्रोसेस ते करतील हे त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. फॉर्म आता किती येतील आणि किती शिफ्ट मध्ये पेपर होतात त्यावरती गोष्टी डिपेंड करतील. नेक्स्ट, अमागास वर्गासाठी परीक्षा शुल्क जे ते आता ते सगळ्यांसाठी जे ते कॉमनच आहे. निवड प्रणाली एक वर्षापर्यंतची असणार आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचे आहेत. मी तुम्हाला वेबसाईट मगाशीच सांगितलेली आहे, खाली तिला मेन्शन पण करून ठेवतो. ऑनलाईन अर्ज तुम्हाला सादर करायचे आहेत, बाकी कोणतीही पद्धत नाहीये. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला तिथे जो परीक्षा शुल्क आहे ती पण भरायची आहे. ती जर तुम्ही भरली नाहीत, पेमेंट सक्सेसफुल झालं नसेल तर ते ग्राह्य पकडलं जात नाही. जर तुम्हाला काही शंका असतील तर त्यांनी इथे फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्ही त्यावरती देखील त्यांना फोन करू शकता आहात. नेक्स्ट, त्यांनी सर्वसाधारण सूचना सांगितलेल्या आहे ज्याच्यामध्ये मराठी वाचता, लिहिता, बोलता आली पाहिजे. उपरोक्त पदांसाठी शासकीय, निमशासकीय उमेदवाराने सरळ सेवा भरती प्रक्रियेत अर्ज सादर केल्यापासून निवड प्रक्रिया संपेपर्यंत च्या काळात कोणताही जर त्यांच्यावरती फौजदारी खटला, दंड, निलंबन झालेला असेल तर त्याची जी उमेदवारी आहे ती लोक रद्द करू शकता आहात. जर तुम्ही परीक्षा देत असाल तर या सर्व गोष्टींपासून जरा तुम्ही दूर राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते द्यायचे ते त्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत.
S S C, H S C तुम्हाला मार्कशीट आणि सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. वयाचा पुरावा हे दहावीचं जे सर्टिफिकेट असतं ना त्याच्यात डेट ऑफ बर्थ दिलेली असते. त्याच्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन, जर तुम्ही ईडब्ल्यू एस असाल तर त्याचं सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं जो कोणताही तुम्ही रिझर्वेशन घेणार असाल त्याचं सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल जर ओबीसी मधनं असाल तर, दिव्यांग असाल तर त्याचं सर्टिफिकेट, खेळाडू असाल तर सर्टिफिकेट, अनाथ असाल तर त्याचा पुरावा, जर नावात बदल झाला असेल तर त्याचा पुरावा, आणि इथे जर तुमचं छोटं कुटुंब असेल तर तुम्हाला तेथे एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. जिल्हा तुम्हाला निवड करणं गरजेचं आहे आणि तो तुम्ही जो जिल्हा निवडलेला आहे तो तुम्ही बदलू शकत नाहीये. एकदा जो जिल्हा दिला तो दिला, संपला विषय. नेक्स्ट, ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवारांना जी माहिती भरलेली आहे ती खरी भरायची आहे. त्याच्यात काही गडबड असेल तर आयोग नंतर तुमच्यावरती बाबारे गुन्हे सुद्धा दाखल करू शकतोय आणि तुमच्या विरोधात ते काम पण करू शकता आहात. त्याच्यामुळे जी माहिती आहे ती बाबारे खरी भरा तुम्ही. नेक्स्ट, तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या आयोगा म्हणजे परीक्षेला तिथे सबमिट करतात ते त्या तुम्ही प्रमाणित करायच्यात. नेक्स्ट, उमेदवारानं जे काही गोष्टी सादर केलेल्या आहेत त्यानंतर त्याचं डीव्ही पण होणार आहे. तर जे तुम्ही गोष्टी देतात त्याचं डीव्ही म्हणजे सेमच गोष्टी तिथं असल्या पाहिजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, हे सुद्धा एकदा चेक करून घ्या. आता त्यांनी इथे सिलेबस पण दिलेला आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. आता त्यांनी अख्खाच्या अख्खा सिलेबस मेन्शन करून ठेवलं की या या गोष्टी आम्ही विचारणार आहोत, तुम्ही त्याचं व्यवस्थित काय करून ठेवा, वाचन करून ठेवा. इंग्लिश त्यांनी देऊन ठेवलेलं आहे की आम्ही काय काय विचारणार आहोत. मेजरली त्याच्यावरती ग्रामर फोकस आपल्याला दिसतोय. मराठी सुद्धा सेम ग्रामर फोकस दिसतोय. सामान्य ज्ञान आपण रोज याच्यासाठी फ्री क्लासेस घेतो, ते फ्री क्लासेस जर तुम्हाला अटेंड करायचे असेल, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपले क्लास जे संध्याकाळी सव्वा आठ आणि साडेनऊ वाजता आता होणार आहेत, तर ते अटेंड नक्की करा. करंट अफेअर्स तुम्हाला व्यवस्थित करायचे, हिस्ट्री महाराष्ट्राची, महाराष्ट्र इकॉनॉमी, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट, त्याच्यानंतर बाबारे इंडियन गव्हर्नमेंट या विषयीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. बुद्धिमापन चाचणी तुम्ही किती कमी वेळात जास्त उत्तर देऊ शकता हे ती लोक चेक करणार आहेत. सो हे आहे त्याचं सगळंच्या सगळं नोटिफिकेशन. खाली नोटिफिकेशन इथे मी टेलिग्रामला आपल्या टाकून ठेवतोय, तिथनं एकदा चेक करा. तुमचे मित्रमैत्रीण ज्यांना ही ऍड गरजेची आहे त्यांच्यापर्यंत ही ऍड पोहोचवा. हा माझा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकसष्ट शून्य दोनशे ऐंशी. एक पटकन स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की मला तुमच्या नंबरवरनं व्हॉट्सअपवरती पिन करा, तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट मला पाठवा, मी माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला तुम्हाला ऍड करेन. इथेच थांबतोय. अजूनही तुम्हाला काही याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील तर नक्की कळवा, आपण त्याच्यावरती नक्की सोल्युशन सापडवूया. थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.